नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानशेवडीचे घवघवीत यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानशेवडी, तालुका कंधार या शाळेचे जिल्हास्तरीय CS hackathon plugged उत्सवामध्ये निवड झाली होती. आज 10 फेब्रुवारी 2025 रोजी नांदेड जिल्ह्याच्या ठिकाणी hotel Chandralok, MGM college road, Hingoli Naka, Nanded 431601, Maharana Pratap चौक येथे जिल्हास्तरीय CS hackathon plugged उत्सवामध्ये शाळेचा तिसरा नंबर आला आहे. तिरुपती नरवडे, इम्रान शेख, शिवार अंदोरे, मार्गदर्शक शिक्षिका सौ सोनाली आगरकर यांनी कार्यक्रमासाठी नोंदणी केलेल्या हजारो सहभागापैकी तिसरा क्रमांक पटकावला. या यशाबद्दल शिक्षण अधिकारी सौ सविता बिरगे मॅडम यांनी कौतुक केले. शिक्षण अधिकारी श्री बनसोडे साहेब, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ निलिमा यंबल शहापुरे, केंद्र प्रमुख नामदेव कुट्टे, शिक्षण विस्तार अधिकारी केंद्रे BN, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल मोरे, शाळेतील शिक्षक कर्मचारी यांनी मनापासून अभिनंदन केले. Surya News 24 Marathi प्रतिनिधी बालाजी बसवंते, kandhar Nanded.
खत वापरल्यामुळे उत्पादन कमी होते, यामुळे आर्थिक समस्या वाढते. आणि याचा डेटा, प्रायमरी डेटा उपस्थित सहभागी सदस्यांकडून माहिती गोळा केली आणि सेकंडरी डेटा सकाळ वृत्तपत्र माहिती, गुगलवरील माहिती आम्ही सर्च केलो आणि याच्यावर आम्हाला सापडले. आणि हे 25% हे मातीचे परीक्षण करतात आणि 70% हे परीक्षण करत नाही. आणि उपाय याच्यावरती आहे हा म्हणजे आम्ही मोबाईल ॲपद्वारे एक अशी मोबाईलद्वारे एक अशी ॲप्लिकेशन तयार करणार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.